बालिंगा ते दाजीपूर या मार्गाचं रुंदीकरण होणार आहे. हे काम तातडीनं थांबवावं, बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिल्याशिवाय काम सुरू करू नये अशी मागणी 10 गावातील शेतकऱ्यांनी केली होती. याबाबत आज राधानगरी तहसील कार्यालयात बैठक झाली. मात्र त्यातून सकारात्मक तोडगा निघाला नसल्यानं शेतकऱ्यांनी रस्त्याचं काम सुरू करू देणार नसल्याचा आणि दडपशाहीनं रस्त्याचं काम सुरू केलं तर 26 जानेवारीला आत्महत्या करण्याचा इशारा दिलाय. करवीर तालुक्यातील बालिंगा ते दाजीपूर या मार्गाचं रुंदीकरण करायला सुरुवात झाली आहे. या मार्गावर सुमारे 10हून अधिक गावातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनी जाणार आहेत. संबंधित ग्रामस्थांना विश्वासात न घेता रस्त्याचं रुंदीकरण सुरू केल्यानं शेतकऱ्यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. प्रशासनानं सुरू केलेलं रुंदीकरणाचं काम तात्काळ बंद करा, आम्हाला नुकसान भरपाई दिल्याशिवाय काम सुरू करू नका असा इशारा शेतकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिला. शेतकऱ्यांना विश्वासात न घेता रस्ता रुंदीकरण केलं तर 26 जानेवारीला सामुदायिक आत्मदहन करण्याचा इशारा 10हून अधिक गावातील शेतकऱ्यांनी दिलाय.
बालिंगा बीडशेडवरून धामोड मार्गे दाजीपूरला जाणारा रस्ता जे राज्य मार्ग आहे, त्या शेतकऱ्यांना कुणालाही न विचारता आमच्या जमिनी घेण्याचं काम त्यांनी केलं आणि रस्त्याचं काम आम्ही थांबवलेलं आहे. आणि ह्या जमिनी ज्या घ्यायला लागलेल्या आहेत त्यांची नुकसान भरपाई जर नाही मिळाली तर आम्ही शासनाला 26 जानेवारीचा आत्मदहनचा इशारा दिलेला आहे. आणि जर आमची त्वरित याची इन्क्वायरी किंवा चौकशी करून आम्हाला मोबदला दिला नाही तर 26 जानेवारीला कुठल्याही परिस्थितीत 500 ते 600 लोक घेऊन आम्ही राधानगरी तहसीलदार समोर आत्मदहन करणार आहे. हे कुठल्याही परिस्थितीत आम्ही तडजोड करणार नाही.
याबाबत आज राधानगरी तहसील कार्यालयात बैठक बोलावली होती. बालिंगा ते दाजीपूर या मार्गाच्या रुंदीकरणामध्ये धामोड, शिरगाव, कसबा तारळे, पिरळ, पडळी असा दाजीपूरला जोडणारा हा रस्ता प्रशस्त होणार आहे. मात्र या मार्गामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या शेतजमिनी जाणार आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे. आम्हाला नुकसान भरपाई दिल्याशिवाय रस्त्याचं काम सुरू करू देणार नाही असा पवित्रा शेतकऱ्यांनी बैठकीत घेतला. दरम्यान जमिनीच्या भरपाईबाबत सकारात्मक निर्णय घेऊ, मात्र काम बंद पाडू नका असं आवाहन तहसीलदार अनिता देशमुख यांनी केलं. यावेळी नारायण रेडेकर, संग्राम कलिकते, अमर पाटील, डॉक्टर वीरेंद्र जांभळे, SB Patil, Tanaji Patil, Tukaram Patil यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.